स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मेहुल आनंद इथे. ओके, आज आहे संध्याकाळची वेळ, आपण जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये आहोत आणि माझ्या मागे बघू शकता गणपती चित्रशाळा तिथे आपण आलेलो आहोत. हा पोखरण नंबर दोनच्या स्टार्टिंगलाच आहे गणेश चित्रशाळा. तर या चित्रशाळेमध्ये गणपती बाप्पाच्या काय काय मूर्त्या आहेत, कशा आहेत, काय आहेत आणि काय काय तयारी झालेली आहे, तुम्हाला बुकिंग करण्यासाठी इकडचा ॲड्रेस, फोन नंबर वगैरे काय आहे ते मी या सगळ्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. त्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. या या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. बुकिंग सुरू आहे आपल्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा आणि नवरात्र उत्सव, देवीच्या आणि गणपतीच्या छान अशा सुंदरशा मूर्त्या इथे केल्या जातात. तर या इको फ्रेंडली सुबक गणेशाच्या आणि दुर्गामाईच्या मूर्त्या तुम्ही बघू शकता. मूर्तिकार आहे श्री घनश्याम तुकाराम कुंभार. त्यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर असा काही डिस्प्ले केला आहे. पोखरण नंबर टूच्या अगदी स्टार्टिंगला आहे. तर नक्की या कार्यशाळेला भेट द्या. या आपण गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघून घेऊ. भरपूर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. लहान साईज, लहान साईज एक फुटाच्या सुबक अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या तुम्ही बघू शकता. वा, क्या बात आहे.
दादा, या शाडू मातीच्या का पीओपी मधल्या तो? या पीओपी मधल्या आहेत, बरोबर. आणि एक इंचाचे आहेत ना?
या बारा
बारा इंच, एक फूट, एक फुटाचा, एक फुटाच्या सुबक अशा मूर्त्या.
हा, एक फूट आहे.
बघा, प्रत्येकाच्या मनात असतं की आपल्या घरी लालबागचा राजा यावा. तर लालबागचा राजा यावा यासाठी तुमच्या मनात जर अच्छी इच्छा असेल गणपती बाप्पा ह्या वर्षी, तर तिथे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. बघा, ह्या फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता लालबागचा राजा आणि पितांबर आहे तीन कलरमध्ये. ही आपली एक फुटाची आहे ना, बरोबर दादा?
एक फुटाची आहे.
बघा ना काय गणपती बाप्पा सुंदर आहे. तुम्हाला ह्या वर्षी लालबागचा राजा आपल्या घरी आणायचा आहे का, तर इथे परफेक्ट गणेश चित्रशाळा आहे, तुम्ही ते नक्की भेट द्या. आत्ताच मी तुम्हाला जो बॅनर दाखवला आणि नंबर डिस्प्ले करा, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली ऑर्डर प्लेस करू शकता.
गाडी पण दादा की पण आपली गाडी म्हटलं
सुंदर असा गणेशाचं रूप.
कारखान्यात काम पण चालू आहे.
हा हा आपल्या गणपती बाप्पाला अजून पन्नास ते पंचावन्न दिवस आहेत, तर तुम्ही ह्यांच्या चित्रशाळेत नक्की आधी भेट द्या आणि आपली ऑर्डर प्लेस करा. सगळ्या आहेत एक फुटाच्या सुबक अशा सुंदर अशा मूर्ती. या पुढे आपण या चित्रशाळेमध्ये अजून कुठच्या गणपती बाप्पा आहेत ते बघूया. आपलं नाव?
Avinash Bindal,
अच्छा, आता आपला हा एक्झॅक्ट ॲड्रेस कुठे आहे ह्या चित्रशाळेचा?
Pokhran number two, Swastik Plaza, near Don near Domino's Pizza, opposite आहे.
Opposite Domino's Pizza, Pokhran number two, म्हणजे एकदम स्टार्टिंगलाच आहे. आणि आपल्या चित्रशाळेचं नाव काय?
स्टार्टिंगला काय सर? श्री गणेश कला निकेतन,
चित्रशाळेचं नाव? अच्छा, आणि हे आपले मूर्तिकार
घनश्याम तुकाराम कुंभार.
कुंभार ह्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना उभारला आहे.
साठ वर्षापासून आपला कारखाना चालू आहे.
आणि असाच एक कारखाना तिथे पुढे सुद्धा आहे, बरोबर?
ते पण आपलंच आहे. ते पीओ ही शाडू माती आहे, ती पीओ ही ती शाडू माती ही पीओपी आहे.
बेसिकली हे पी यू बीच आहेत.
हो.
ओके, ह्याच्या आधीचा ब्लॉग माझा तो असणार आहे, कारण आत्ताच मी तो तो कव्हर करून आलाय. तो मंडळी त्या ब्लॉगमध्ये सुद्धा त्यांच्याच कार्यशाळेतल्या गणपतीच्या छान छान मूर्त्या, त्याचं तुम्ही बनवून घ्या. आता ह्या ब्लॉग ब्लॉग पार्ट टूमध्ये गणेशाच्या अजून काय कुठच्या मूर्त्या त्या आपण दादांबरोबर जाणून घेऊया. तर दादा, ह्या आम्ही दगडूशेठ महाराजांच्या रूपातली छान अशी गणेशाची मूर्ती बघतोय.
हा
तरी शाडू मातीची आहे का पी यू पीची आहे?
सर, पीओपीची.
ह्या ओके. तर ह्या चित्रशाळेमध्ये तुम्हाला बऱ्याचशा छान अशा पी यू पीच्या मूर्त्या बघायला मिळतील. सेम मूर्ती ना दादा, फक्त पितांबर वेगळं, म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता.
हा, सेम. पितांबर वेगळा आहे. हो.
वा, टोटल तीन आहेत रादर, दोन नाही तीन आहेत. आणि मागे सुंदर अशी गणेशाचं रूप, मस्त कलाकृती यांच्या गणेश शाळेमध्ये.
आपल्या कारखान्यामध्ये काम पण चालू आहे.
अच्छा,
त्याचं काम चालू आहे.
असे काय इथे गणपती बाप्पा ठेवले, त्यांचा फायनल टच द्यायचं काम चालू आहे. इथे आपल्या गणेश दादा शाळेमध्ये काही दादा आहेत, ते बघा या गणपतीला फायनल टच देत आहेत. सुंदर असं गणेश, काय सुंदर बाप्पा आहे बघा ना. वा, पांढरं वस्त्र परिधान केलेला, त्यातून त्याचा मुकुट सजवायचा आहे, पण काय सुंदर बाप्पाचं असं मनमोहक रूप. छान फायनल टच द्यायचं काम चालू आहे.
खरंच मस्त आहे. बघा दादांचं काम चालू आहे. दादा, तर तुम्ही जे ही मूर्ती घड करताय कलर काम, ते किती फुटाची आहे हो?
दीड फुटाची, अठरा इंच.
दीड फुटाची मूर्ती आहे ही. ओके, पण हा ह्याच्यामध्ये कुठची प्रकारची मूर्ती आपण म्हणू शकतो?
तिला आपण अं, शिल्प बोलतो.
शिल्प.
दा- दागिने शिल्प, दागिने शिल्प.
ओके, कुठचं? दागिने शिल्प. ओके, बरोबर. तशी दागिन्यामध्ये सुंदर अशी सजलेली मूर्ती आहे. वा, सुंदर असं गणेशाचं रूप. त्यामध्ये खरंच मंडळी सुबक अशा पी ओ पीच्या मूर्ती आहेत. वा, बघा सेम साच्यातल्या डिफरंट कलर. तुम्हाला वस्त्र जर वेगळं असेल पाहिजे असेल तर इथे तुम्हाला मिळेल. ही बघा ना मूर्ती किती सुंदर आहे, छान असं गणेशाचं रूप. फायनल टच द्यायचं बाकी आहे, पण आपले शिवशंकर आपले महादेवच्या रूपाने कोणाला गणपती बाप्पा घरी आणण्याची इच्छा आहे का, मग नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या लवकरात लवकर या चित्रशाळेला भेट द्या. दादा, ही आपली शंकराच्या रूपातली आहे बरोबर?
आहेत ना सर.
हां, ही मूर्ती तयार आहे का हिला फायनल टच देणार आहे?
तयार आहे, तयार आहे, फायनल अशीच आहे, तयार आहे.
अच्छा, फायनल आहे. फायनल टचअप करून असं गणेशाचं रूप दिलंय. बाजूला मी अजून एक सुंदर अशी मूर्ती बघतोय, ह्याला एक फेटा परिधान केलाय.
हो.
ही मूर्तीचं काय कोणाकडून कस्टमाइज आहे तर आपणच देत आहे?
नाही नाही, आपण आपण करून देतो. ज्यांना ऑर्डर असेल तर ते आपण त्याला ऑर्डर प्रमाणे करून देतो.
म्हणजे कोणाला फेटा आणि वस्त्र हे हे कपड्याचं पाहिजे असेल तर त्याचं तुम्हाला या चित्रशाळेमध्ये करून दिलं जाईल, बरोबर दादा?
फेटा, कपडा, डाय, हा करून देतो. हो सर.
सुंदर असं असं गणेशाचं रूप. आलात या कारखान्यात, मी तर सांगेन आवर्जून नक्की भेट द्या. माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत मी तुम्हाला आव्हान करतो आणि लवकरात लवकर आपला गणपती बाप्पा फायनल करा. सुंदर असं गणेशाचं रूप बघायचं, तुम्हाला जवळून दाखवतो, तुम्हाला हे नक्की आवडणारच अशी खात्री आहे. फेटाचं छान त्यांनी सजवलंय. या पुढे अजून काही गणपती बाप्पा बघून घेऊया. बघा, अशी का त्यांची चित्रशाळा आहे.
काम चालू.
भरपूर असं गणेशाचं रूप. पुढे काय काम चालू आहे आणि इथे असं गणपती बाप्पा आहेत आणि इथे सुद्धा आहेत.
हा, काम चालू.
चला, काही गणपती बाप्पा तुम्ही दाखवतो मी, याच्यातले आवडल्यास बघा कसं काय ते. हे जे आहे दादा, हे दागिने शिल्पमध्ये ना?
हा, दागिना शिल्पमध्ये.
अच्छा, दोन्ही मूर्त्या आहेत सेम, पण दोघंही इथल्या इथे एवढे सुंदर आहेत ना. वा, आणि त्याच्या पुढे सुद्धा बघा सुंदर असं गणेशाचं रूप. वा, क्या बात आहे. साईबाबांच्या रूपातली, साईबाबांच्या रूपातली बघा सुंदरशी मूर्ती. ओम साईराम. आपल्या समोर अगदी साईबाबांची प्रतिकृती देणारा सुंदर असा गणपती बाप्पा. वा, सबका मालिक एक है. ऑरेंज कलर मध्ये मागे छान मूर्ती आहे. आता ह्या किती फुटाचे आहेत हो दादा?
हे दोन फुटाचे आहेत.
दोन फुटाचे आहेत. ओके, सुंदर असं गणेशाचं रूप.
वा, सेम गणपती, पितांबर वेगळा, तुम्ही चॉईस, हाईट आणि जशी काय तुम्हाला रेखाटणी आहे ते करू शकता. आता मंडळी मला सांगा, आपल्या फ्रेममध्ये तुम्ही समोर गणपती बाप्पा बघताय, एवढा सुंदर आहे ना, कोणाला गणपती बाप्पा आवडणार नाही. खरंच ह्यांच्याकडच्या गणेशाची कलाकृती, गणपती बाप्पाच्या मूर्तींची वाखाणण्याजोगी आहे. सुंदर असं गणेशाचं रूप बघा, मस्त. जसं असं वाटतं गणपती बाप्पा आपल्याकडे बघतोय आणि स्मित हास्य देतोय. खरंच इथे येऊन मला खरं बरं वाटलं आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा इथे येऊन तुम्ही नक्की तुमची मूर्ती फायनलाइज करा, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. तर आता बघा मंडळी, शनिवार रविवार जवळ आलेला आहे, सुट्टीचा वार आहे, या आणि आपली ऑर्डर लवकरात लवकर प्लेस करा. डिटेल ॲड्रेस, फोन नंबर तुम्हाला आधीच शेअर केला आहे. दगडूशेठ महाराजांची सुबक अशी मूर्ती, काय म्हणाल तुम्ही दादा? मला असं वाटतं ही मूर्ती बुक झालेली आहे, बरोबर?
बुक झालेली आहे.
इथे लेबल आहे.
ऑर्डर प्रमाणे तुम्हाला करून पण भेटेल, अशी कस्टमाइज भेटेल तुम्हाला.
वा, बघा मंडळी, हे कस्टमाइजचं चांगलं एकदम बेस्ट उदाहरण आहे. कोणाला अशी मूर्ती काय कोणाला घ्यायला नाही आवडणार? आपल्या राजाच्या, आपल्या देवाच्या प्रेमाखातीर मंडळी तुम्हाला जर कस्टमाइज करून पाहिजे असेल तर हे बेस्ट उदाहरण आहे. सुंदर असं गणेशाचं रूप, खरंच मस्त मनमोहक रूप आहे. अगदी देवाच्या मुकुटापासून कानावरती, सोंडेवरती किंवा हातातले त्याचे अस्त्र वस्त्र हे सब पूर्ण दागिन्यांनी भरलेलं आहे.
पूर्ण दागिना
खरंच हा बाप्पा हा रॉयल आहे आणि ज्याच्याकडे हा बाप्पा जाणार असेल त्याचं खरंच अहोभाग्य. कोणा अशीच सेम जर मूर्ती करून पाहिजे असेल तर मिळेल दादा?
करून भेटेल सेम, काही फरक
हो ना, काही फरक नाही. म्हणजे अजूनही त्या ऑर्डर घेतल्या जातात कस्टमाइजच्या आणि तुम्हाला नक्की भेट देतो देतो.
हो.
बाल गणेश दादा, बाल गणेश म्हणतात, देवाची मूर्ती तर लहान आहे.
हा, बाल गणेश आहे.
या बाल गणेशाबद्दल मी अशी स्टोरी ऐकली आहे, लहान मुलांना एक आवड असते गणपती बाप्पाची, किंवा किंवा आमच्या शेजाऱ्यांमध्ये एक नवस बोलला गेला होता की पुढल्या वर्षी मी बाल गणेशाची मूर्ती आणीन, त्याच्यासाठी हे बेस्ट उदाहरण आहे.
जाम आवड असते लहान पोरांना नाव.
बघा, गणपती तर गणपती बाप्पाच्या रूपामध्ये आणि बाल गणेश हे दोन्ही तुमचे क्रायटेरिया या मूर्तीमध्ये का नाही फुलफिल होणार? तर अजून एक सुंदर असं उदाहरण ह्यांच्या कारखान्यामध्ये गणपती बाप्पा बाल गणेश या रूपामध्ये अवेलेबल आहे. आषाढ एकादशी ह्या रविवारी सहा तारखेला आहे, आज आहे चार पाच तारीख आणि सुंदर अशी आपल्या पांडुरंगाच्या रूपामधली मनमोहक गणपती बाप्पा, सुंदर असं रूप. कपाळी बघा विठ्ठलाचा टिळा आहे, मस्तच, क्या बात आहे. आणि थोडंसं गणपती बाप्पाचं फायनल टचचं काम बाकी आहे. आणि ही आपल्या ह्याच्यातली ना दादा,
हा, बाल स्वरूप मध्ये
ह्याच्या पॅटर्नचं नाव काय हो?
बाल बालमूर्ती जास्वंद.
बालमूर्ती जास्वंदा, जास्वंद आहे, ग-, गणपती बाप्पाला जास्वंदाची आवड आहे, बरोबर, त्याचं आवडतं फूल, तर त्या चित्रीकरणामध्ये रेखाटलेला सुंदर असा गणपती बाप्पा आहे. बघा, असे काय गणेशी बाप्पाची सुंदर सुंदर मूर्ती आत्ताप्रमाणे बघितला. आपल्याबरोबर दादा, दादा आपलं नाव?
अविनाश भीमा गुंजाळ.
हा, हे आपल्याला मदत करतायत आणि पूर्ण सपोर्ट करतायत गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवण्यासाठी. या अजून काही एक मूर्ती. चला व्हिडिओमध्ये पुढे आपण कंटिन्यू करूया. सुंदर असं गणेशाचं रूप, वा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा क्या बात आहे. गणपतीचा पाट, रुबाबदार पाट, तिथे वाहन आणि सुंदर असं गणेशाचं रूप. नक्कीच मला असं तुम्हाला ही मूर्ती मंडळी जरूर दाखवायला नक्की आवडेल. वा, आपला गणपती बाप्पा तयार होतोय, रेडी आहे, फायनल टचअप बाकी आहे आणि आपल्या भक्तांकडे जाण्यासाठी एकदम तयार होतोय. व ह्या डिफरंट डिफरंट साईजमधल्या मूर्त्या आहेत, पी ओ पीमध्ये आहेत. या सुंदर असं गणेशाचं रूप. सगळ्याच मूर्त्या छान आहेत, म्हणजे कुठची मूर्ती दाखवा आणि कुठची मूर्ती नाही असं झालेलं आहे. मस्त मूर्ती, काय रेखाटणी आहे. देव बाप्पा आपल्याकडे स्वतः बघतोय असं वाटतंय बघा. सुंदर असं गणेशाचं रूप, मस्त. बाप्पा एकदम बसलाय रुबाबशी. त्याचं खाली सुद्धा बघा, लालबागचा राजा. तर मोठ्या साईजमध्ये कोणाला पाहिजे असेल तर असं आहे आहे. चला, असं का छान छान गणपती बाप्पा अजून आपण इथे पुढे सुद्धा आहेत. आणि मग इथे जरा काम चालू आहे. गणपती बाप्पाच्या मूर्त्या अजून ऑर्डरप्रमाणे घडवल्या जातात. चला मी व्हिडिओमध्ये मंडळी पुढे सरकतो. अजून काही सुंदर अशा बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला, दागिने शिल्प स्वरूपातली ही सुंदरशी मूर्ती, त्याच्या बाजूची मूर्ती, वा सुंदरशी कलाकृती, क्या बात आहे, मस्तच. वा. आणि ते सब वरच्या रॅकमध्ये बघू शकता. छान छान देवाच्या मूर्त्या आहेत, मस्त आहे. ही ऑर्डर झालेली आहे वन नाईन्टी थ्री. लालबागचा राजा, पुन्हा एकदा राजाचं सुंदर स्वरूप, वा क्या बात आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, लालबागचा राजा.
या दोन मूर्त्या बघा मंडळी, सुंदर अशा सुबक अशा मूर्त्या. वा, याचा गणपती बाप्पा ह्या रूपामध्ये भरपूर फेमस आहे. मागे तुमच्या गणपती बाप्पाला आरसा असेल आणि हा गणपती बाप्पा असेल तर एकदम छान दिसतो. बऱ्याच ठिकाणी मी हा बघितला गणपती, मस्त असतो. की, अ, चित्रशाळा मी फिरतो, आपल्यासमोर एक दादा आहे, ते गणपती बुक करण्यासाठी बघण्यासाठी. दादा आपलं नाव?
अमोल पोटे.
हो देव दादा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
दादा या चित्रशाळेमध्ये मी पहिल्यांदा आलो का ह्याच्या दिवसा येऊन गेलेले आहेत?
नाही, सेकंड टाइम येते ही.
अच्छा, म्हणजे तुम्ही दुसरं वर्ष गणपती बाप्पा तुम्ही बुक करायला आहे.
म्हणजे होय, दुसरं वर्ष, दुसरं वर्ष.
आपला गणपती बाप्पाला जवळजवळ एक पन्नास पंचावन्न दिवस राहिलेले आहे, तर काय तुमचा काय आनंद आहे?
काय नाही, आता उत्सव चालूच आहे, तर आले बघायला मूर्ती.
हा हा, एक अंदाज घेण्यासाठी.
आता सकाळपासून म्हणजे दुपारी फिरतोय मी, जिथं आवडते तिथं मूर्ती बुक करायला आलो.
हा हा हा,
तेव्हा तिथं चालले बघणं, आता आवडली की बुक करणार.
बरोबर. आता पण तुम्ही काही दोन चार मूर्त्या बघितल्या, कशा वाटत्या या कारखान्यातल्या?
हो, आहे, व्यवस्था आहे मूर्ती छान आहे.
छान आहेत ना?
तिथं म्हणजे बघितलं बघितलं मन प्रसन्न झालं बघूनच एंट्रीलाच.
हा हा, पण बहुतेक ह्याच्यातली कुठेतरी एखादी मूर्ती तुमच्या मनात भरेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये, अशा पण अशा अपेक्षा बाळगू. तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. Thank you. Ganpati Bappa Morya.
Morya.
Ganpati Bappa सुंदर, एकदम सिंपल सोबर बेस्ट, सुंदर असं गणेशाचं रूप. वा, हे असं गणपती बाप्पा साईजने मोठे आहेत, अडीच तीन फुटाचे आहेत, पण काय कलर आहे बघा ना, जबरदस्त. असे बरेचसे गणपती बाप्पा आहेत इथे. या पुढे बघूया. वा, जरा वरच्या साईडच्या आपण गणपती बाप्पा एक नजर मारूया. लालबागचा राजा, लालबागचा राजा गणपती बाप्पा, लालबागचा राजा. सुंदर असं येल्लो पितांबरामध्ये, हे असं येल्लो पितांबरामध्ये बैठक वेगळी आहे. हे सिंहासनारूढ सुंदर असं गणेशाचं रूप. आता खालच्या लाईनला बघूया. वा, फेटा परिधानाला आपले जगन्नाथ विश विष्णू यांच्या रूपामध्ये असा गणपती बाप्पा, फेटा घातलेला गणपती. वा, सुंदर असं गणेशाचं रूप, क्या बात आहे, मस्त. बघा सुंदर असं गणेशाचं रूप. वा, फेटा परिधान केलं. कोणाला कस्टमाइज पाहिजे असेल फेटा वगैरे बांधून पितांबर नेसून, तर ते सुद्धा तुम्हाला इथे यांच्या चित्रशाळेमध्ये करून दिलं जाईल. वा, सुंदर, सिंपल अँड बेस्ट रिलॅक्सेशन. लालबागच्या राजाची सुंदरशी मूर्ती, क्या बात आहे.
बघा इथे बाजूला गधा आहे लालबागचा राजाची, सुंदर अशी गणेशाची मूर्ती, मस्त. त्या मूर्त्या आपण बघूया. सुंदर असं गणेशाचं रूप, अजून एक फेटा घातलेला गणपती बाप्पा, मस्त आहे. ह्या कारखान्यात बऱ्याचशा अशा मूर्त्या आहेत. या सगळ्यात खालचा रेक आहे, सुंदर असं गणेशाचे रूप. वा, सिद्धिविनायक, सिद्धिविनायक गणपती, सुंदर असं गणेशाचं रूप, सिद्धिविनायक. वा, छान, सिंपल सोबर बेस्ट, छान असा गणपती बाप्पा. इथे अजून एक सिद्धिविनायकच्या रूपामधले गणपती बाप्पा आहे. कोणाची इच्छा आहे का सिद्धिविनायक गणपती आपल्या घरी यावा, तर इथे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. मस्त असं रूप. तसेच दगडूशेठ महाराज आहेत. इथे कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया फ्रेममध्ये गणपती बाप्पा आहेत आणि हरिण आहे बघा बाजूला. वा, सुपर्ब, अजून सुंदर. बघा अजूनच मोठ्या साईजचे ह्या रॅक वन आणि टू मध्ये तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. सुंदर असे रुबाबदार गणपती बाप्पा, भरपूर असे गणपती बाप्पा आहेत. वाव, मस्त, क्या बात आहे. दगडूशेठ रूपात पण सिंपल अँड बेस्ट. बुक झालेली आहे वन फिफ्टी सिक्स.
फोन करून सांगितलं तर माझ्याकडे
वा, बरेचसे असे गणपती बाप्पा. या मूर्तीचा फायनल डोळे आखणी बाकी आहे, फायनल टच डोळे आखणी. इथे काही मुकुट बाकी आहे, मुकुटाचं काम करणे. पण काय गणपती बाप्पा रुबाबदार आहे, काय म्हणाल, बेस्ट ऑफ बेस्ट, मस्त. चला, हे दोन रॅक झाले. आता पुढचा एक रॅक आहे, इथे तुम्हाला भरपूर असे गणपती बघायला मिळते. वहीचा गणेशाची मूर्ती बुक झाली आहे one eighty nine. Ganpati Bappa Morya, लालबागचा राजा, क्या बात. लालबागचा राजा पितांबर वेगळा.
सुंदर सुंदर छान गणपती विठ्ठलाच्या रूपामध्ये. विठ्ठलाचा टिळा आहे बघा, वा. आणि वरती शे शेष नागरूपी त्याला मुकुट आहे. म्हणजे आपण शेवटच्या रॅक मध्ये आलेलो आहोत. तिथे सुंदर सुंदर छान असे गणपती आहेत बघा. लालबागचा राजा, पितांबर वेगळा आहे, त्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मिळून जाईल. लालबागचा राजा, वा क्या बात आहे. सुंदर असं गणेशाचं रूप, याला म्हणतात गणपती बाप्पा. मस्त सुरेख असं गणपती बाप्पाचं रूप. विठू सावळा, छान. ओम साईराम, साई बाबा, ओम साईराम, साई रूपातलं भरपूर असे गणेशाचे रूप. आणि अजून गणपती बाप्पाचं काम चालू आहे. मोठ्या साईजमध्ये बघाल तर असे काय आहेत, भरपूर गणपती बाप्पा आहेत. सगळंच दाखवणं शक्य नाही आहे मंडळी. तुम्ही नक्की भेट द्या आणि आपला गणपती बाप्पाची मूर्ती फायनल करा. जेवढ्या ज्या सुबक सुबक छान छान दाखवतात तेवढ्या मी तुम्हाला मूर्त्या दाखवल्यात आणि ॲड्रेस आणि फोन नंबर यांचा शेअर केलेला आहे. मला खात्री आहे तुम्हाला त्याला नक्की गणपती बाप्पा आवडेल आणि तुम्ही बाप्पाची प्रतिष्ठापना घरी करा. हा बघा, हा बाप्पा बुक झाले दोनशे सहा. क्या बात आहे, सुंदर असं गणेशाचं रूप. जरा वरच्या रॅकमधलं सगळं मी दाखवतो तुम्हाला. सेम तुम्हाला मूर्ती थोडंसं जरा मॉडिफिकेशन पाहिजे असेल तर ती तिथं अवेलेबल आहे. पितांबर वेगळा. इथे बघा कशी त्याची आरास केलेली आहे कपाळावरती. आणि इथे बघा ओम काढून. हा आपण बाप्पाचा थोड्यापूर्वी बघितला, हे बुक झालेलं आहे. सुंदर असं गणेशाचं रूप, वा क्या बात आहे. चला, असे बरेचसे गणपती बाप्पा इथे आहेत त्या चित्रशाळेमध्ये. वा मस्त.
तुमच्या गावाला पण पेट्रोल भाई आपले भाई राहतो, माझा मित्र राहतो.
डायरेक्ट जोरात तेवढी जातो, डायरेक्ट तेवढी.
चला आता म्हणजे आपण शेवटच्या लाईनमध्ये आलेलो आहोत. असा काय गणपती बाप्पाचं रूम सुंदर असं नटलेलं आहे, सजलेलं आहे आणि बाप्पा आपल्या भक्तांकडे जाण्यासाठी काही अवघ्या दिवसावरती आहे. ही मूर्ती बघा, ध्यानस्थ बसली आहे. वा, दत्त संप्रदाय. चला, गणपती बाप्पाचं काम जोरात चाललेलं आहे. मूर्तिकाराचं रंगकाम.
अरे आपलं
कोण नाही मोठं ना मला.
आपल्याबरोबर मूर्तिकार दादा आहेत. दादा, तर कशाला रंग देता तुम्ही? पाटाला काय?
नाही काय
हा, द्या ना. दा दादा दागिन्याला रंग देतात, फायनल टच करतात. तर ह्या गणपती बाप्पा बनवण्यासाठी किती वेळ लागतो, किती दिवस लागतात?
पार करणार.
पेंटिंग लागतं.
अच्छा, चार पाच दिवस गणपती बाप्पा बनवायला आणि त्याचा फायनल पेंटिंग दादा हात देतात. सुंदर असं गणेशाचं रूप. इथे असं गणपती बाप्पाचं काम चालू आहे. मंडळी, तुम्हाला या चित्रशाळे मी गणेश चित्रशाळा जी पोखरण नंबर दोन लाईन, दादानी डिटेल ॲड्रेस आणि फोन नंबर मी तुम्हाला जो सुरुवातीला जो बॅनर आहे त्याच्यात डिस्प्ले केलेला आहे. तर येत्या शनिवार रविवारी किंवा येत्या कुठच्याही वारी, आता हा जवळजवळ पूर्ण दिवस चालू असणार आहे, बरोबर? सकाळी नऊ ते अकरा तर असणारच आहे. ही चित्रशाळा चालू आहे. या बघा आणि आवडल्यास नक्की बुक करा. ह्यांच्याकडे भरपूर सारे गणपती बाप्पाच्या मूर्तीचे ऑप्शन आहेत. पी ओ पीचा म्हणा, गणपती बाप्पा म्हणा किंवा शाडू मातीचा म्हणा. अजून यांची दुसरी कार्यशाळा इथूनच जरा थोड्या अंतरावरती आहे आणि सुंदर सुबक अशा मूर्ती मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवल्या. तुम्हाला तुम्हाला ह्याच्यातली कुठची मूर्ती आवडली असेल तर नक्की यांच्या चित्रशाळेला भेट द्या. आधी वाटल्यास फोन करा, त्यांच्याशी बोला आणि माहिती घ्या. पण इथे तुम्ही नक्की एकदा येऊन जा. मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला गणपती बाप्पा नक्की आवडेल. तुम्ही तुमची फायनल इथेच करा. तर हा तुम्हाला ब्लॉग आपला कसा वाटला, तुम्हाला आवडला का? गणपती बाप्पाच्या मूर्ती ज्या दाखवल्या, तर तुम्हाला आवडत नक्की या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Till then bye, thank you. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटू एका नवीन अशा व्हिडिओमध्ये.